कोल्हापूर जिल्हा नसता तर देशाची अशी अवस्था झाली असती ज्याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. कोल्हापूर नसता तर टाटा ग्रुप सुद्धा एवढा मोठा होऊ शकला नसता, कारण टाटा ग्रुपच्या सर्व गाड्यांसाठी लागणारे 40% स्पेअर पार्ट हे कोल्हापूरच्या फाउंड्री उद्योगातून पुरवले जातात. कोल्हापूर नसतं तर कोल्हापुरी चप्पल सुद्धा नसती आणि ही केवळ चप्पल नाहीये तर 1.5 लाख लोकांचा रोजगार सुद्धा आहे. प्रभात फिल्म कंपनीची सुरुवात कोल्हापूरमधून झाली नसती तर आजचं मुंबईचं बॉलिवूड सुद्धा जन्माला आलं नसतं. कोल्हापूर नसतं तर राज्यातील दुधाचा पुरवठा 15% कमी झाला असता, कारण गोकुळ आणि वारणा यासारख्या दूध संस्था संपूर्ण राज्याला दर्जेदार दूध पुरवतात. कोल्हापूर नसतं तर 500 पेक्षा जास्त कुस्ती आखाडे अस्तित्वात आलेच नसते. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी या जगभर गाजणाऱ्या स्पर्धा एवढ्या भव्य स्वरूपात भरवल्याच गेल्या नसत्या. कोल्हापूर नसतं तर तुम्हाला चहा सुद्धा बिना साखरेचाच प्यावा लागला असता, कारण येथील 25 पेक्षा जास्त सहकारी साखर कारखाने संपूर्ण देशाला साखर पुरवतात. कोल्हापूर नसतं तर 50 लाख पेक्षा जास्त लोक पर्यटनापासून वंचित राहिली असती, कारण येथील महालक्ष्मी मंदिर, रंकाळा, पन्हाळा यासारखी ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळं हे पर्यटनाचं मुख्य आकर्षण आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोल्हापूर नसतं तर शाहू महाराज सुद्धा नसते आणि शाहू महाराज नसते तर शिक्षण क्रांती झाली नसती, सहकार चळवळ जन्माला आली नसती, जाती व्यवस्था अजून कठीण झाली असती आणि आपला देश सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात 50 ते 100 वर्ष अजून मागे गेला असता. त्यामुळे कोल्हापूर म्हणजे केवळ एक जिल्हाच नाहीये तर तो आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा आणि संस्कृतीचा एक आधारस्तंभ आहे. तर आता तुम्हीच सांगा की आपला कोल्हापूर अजून कशासाठी प्रसिद्ध आहे?